बहुविद्याशाखा ज्याला मल्टीडिसिप्लिनरी म्हणतात, संशोधन, नवता ज्याला इनोव्हेशन इंग्रजीत म्हणतात, किंवा टेक्नॉलॉजीचा तंत्रज्ञानाचा व्यापार जस वापर जसं आता मॅडमनी सांगितलं, त्याच्यानंतर ज्ञानाधिष्ठित समाजरचना, आधुनिक जगाला पूरक अशा प्रकारच्या संज्ञांचा मुबलक वापर या नवीन शिक्षण धोरणात आहे. त्याच्यातील भाषा ही जी आहे ती सर्वसमावेशकतेची आहे, परंतु एकीकडे ही सगळी मांडणी करत असताना प्रत्यक्षात मात्र हे धोरण त्या ज्या या सगळ्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या प्रत्यक्षात आणण्यासाठी त्याच्यासाठी जो खरं तर खर्च न म्हणता मी गुंतवणूक असा शब्द वापरतो, त्या गुंतवणुकीचा अजिबात विचार करत नाही. घटनात्मक जी मूल्ये आहेत त्या मूल्यांचाही आदर करत नाही. आणि इतकंच नाही तर शिक्षण हक्क जो याच महात्मा फुल्यांनी ज्याच्याबद्दलची भाषा सर्वप्रथम केली आणि तो हक्क प्रत्यक्षात यायला सव्वाशे वर्ष उजाडले, त्या शिक्षण हक्काचा संकोच करणारा आहे. लवचिकतेच्या नावाखाली शिक्षणाच्या सुमारीकरणाला वाव देणारा आहे हे धोरण. शिक्षणाला प्रोत्साहन देत असतानाही त्याच्यात आहे या धोरणात मातृभाषेतील शिक्षणाला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्या इंग्रजी माध्यमाचं आकर्षण अजिबात न खुपवणारं, एकूणच गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाची शक्यता अधिक कमी करणारं हे धोरण आहे. उदारीकरणही न रोखणारं असं हे धोरण आहे. तर असं हे धोरण गेल्या चार वर्षापासून आहे आणि आजच्याच वृत्तपत्रात महाराष्ट्र टाइम्स सकट सगळीकडे बातमी आहे की आता या धोरणाची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि मुंबईच्या सिडनहॅम कॉलेजमध्ये दोन दिवसाची कार्यशाळा झाली की हे धोरण कसं अंमलात आणलं जात आहे आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं आहे की महाराष्ट्राने त्या धोरणाच्या अंमलबजावणीत देशात दुसऱ्या क्रमांकाचं अग्रस्थानी असलेलं म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे. की हे धोरण अंमलबजावणी करताना खूपच घाईने कसलीही तयारी न करता या धोरणाची अंमलबजावणी ही होत आहे. हे जे धोरण आलं आहे वीसशे वीस साली जरी आलं तरी ते काही अचानक आलेलं नाही. बरोबर दहा वर्षांपूर्वी दोन हजार चौदा मध्ये देशात एक सत्तांतर झालं, एक पॅराडाईम शिफ्ट असं झालं. राजकीय सत्तांतर या देशाला नवीन नाही आहेत, पण दोन हजार चौदा मध्ये जे झालं ते एक वेगळ्या प्रकारचं सत्तांतर होतं आणि या सत्तांतरानंतर लगेचच भाषा सुरू झाली होती की या देशातलं शिक्षणाचं धोरण बदलायला हवं याच्याबद्दलची.
खरं तर शिक्षणाचं धोरण आपल्याला काही नवीन नाही आहे. म्हणजे जेव्हा आपण अनेक जणांना उल्लेख करतात की मेकॉलेचं होतं, मेकॉलेनी एक भारतीय लोकांना इंग्रजी शिक्षण देऊन इंग्रजांप्रमाणे विचार करावे अशी पिढी आणावी अशा पद्धतीचं एक धोरण आणलं होतं. त्याच्यानंतर अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर इंग्रजांनी मग विद्यापीठं आणली. त्याच्यानंतर हंटर कमी कमिशनच्या समोर महात्मा फुल्यांनी जी साक्ष दिली आणि सर्वांना एक सक्तीचं शिक्षण देण्याची मांडणी केली. त्याच्यानंतर गोपाळकृष्ण गोखलेंनी मुंबई प्रांतिक विधिमंडळामध्ये त्यावेळेला कायदेमंडळात एक मुलग्यांना शिक्षण मोफत देण्याची धोरण आणलेलं होतं. त्याच्यानंतर स्वातंत्र्यानंतर सर्वप्रथम राधाकृष्ण कमिटी नेमलं गेलं, मात्र कमिशन नेमलं गेलं, मात्र त्यांनी उच्च शिक्षणाचा विचार केला. एकोणीसशे बावन्न साली एक माध्यमिक शिक्षण आयोग नेमला गेला आणि सगळ्यात महत्त्वाचा शिक्षण धोरणात देशाच्या ज्याचा इम्पॅक्ट ही माझ्यासारख्याच्या पिढीने घेतलेला आहे आणि आजही या धोरणामुळं पुढं आलेली जी आहे ते म्हणजे कोठारी कमिशन एकोणीसशे चौसष्टचा, की ज्यांनी त्यांच्या धोरणातच पहिल्यांदाच म्हटलं होतं की या देशाची पुढची पिढी जी आहे ती या देशातल्या शाळांमधल्या वर्गात घडत आहे अशी भाषा करून. आणि कोठारी कमिशन एक प्रकारचा सर्वसमावेशक आयोग होता, त्याच्यात जगभरातले वेगवेगळे नामवंत शिक्षण तज्ज्ञांना आमंत्रित करण्यात आलं होतं आणि त्यांनी एक नवीन मा-, एक प्रकारची मांडणी केलेली होती आणि एकूण एक साकल्याने विचार करून त्याचबरोबर व्यावसायिक शिक्षणाचाही विचार त्याच्यात झाला होता. आणि मुख्य म्हणजे शिक्षणावर किती खर्च व्हायला हवा, एकूण देशांतर्गत उत्पन्न ज्याला जी डी पी म्हणतो त्याच्या सहा टक्के रक्कम शिक्षणावर खर्च व्हायला हवी अशी पहिल्यांदा एक नोंद, एक धोरण म्हणून या कोठारी आयोगाने मांडलं.